नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
रुग्णालयातील धक्कादायक प्रकार, 11 वर्षाच्या चिमुकल्याच्या सलाईनमध्ये आढळली अळी. रुग्णालयात रुग्णाला बरं होण्यासाठी घेऊन जातात. अशावेळी डॉक्टर रुग्णाला बरे करतील अशी अपेक्षा त्या रुग्णाला आणि त्याच्या घरच्यांना असते. पण मग अशावेळी हॉस्पिटलच रुग्णाची अवस्था खराब होण्यासाठी जबाबदार असेल तर? खरं तर असं एक प्रकरण नाशिकमधून समोर आलंय. नाशिकच्या सह्याद्री हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी ॲडमिट असलेल्या एका लहान मुलाचा सलाईनमध्ये अळी आढळल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. मुलाच्या पालकांनी हॉस्पिटल प्रशासनाकडे तक्रार करूनही हॉस्पिटल प्रशासनाने याबाबत वक्तव्य केलेलं नाही. मात्र यामुळे रुग्णाच्या जीवाशी खेळ होत असल्याचं स्पष्ट झालं आहे. पण या सगळ्याला जबाबदार कोण, हा प्रश्न आता उपस्थित झालाय. बिलासाठी रुग्णांना डांबून ठेवणे, अवाजवी बिल आकारणे अशा प्रकाराने कायमच चर्चेत असतं सह्याद्री हॉस्पिटल. दीर्घ आजारांसाठी मोठ्या विश्वासाने नातेवाईकांना रुग्णांना या रुग्णालयात ॲडमिट करत असतात. मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल अशी जाहिरात करणाऱ्या सह्याद्री हॉस्पिटलमध्ये ॲडमिट रुग्णाच्या सलाईनमध्ये आळी आढळली आहे. हॉस्पिटल प्रशासनाकडून 2 दिवस उलटूनही यावर कोणताही खुलासा नाही. नाशिकच नाही तर महाराष्ट्रात आणि देशात सह्याद्री हॉस्पिटलचे अनेक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आहेत. याच रुग्णालयात हार्ट ट्रान्सप्लांट, बायपास, कॅन्सर, मेंदू विकार या आणि अशा असंख्य आजारांसह अपघातातील रुग्णांना हॉस्पिटलमध्ये दाखल केलं जातं. मात्र या सह्याद्री हॉस्पिटलच्या नाशिकमधील रुग्णालयात चक्क रुग्णाच्या सलाईनमध्ये आळी आढळल्याचा संतापजनक प्रकार समोर आला आहे. हितेश सोनवणे नामक एका 11 वर्षाच्या मुलाला या रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. मात्र उपचारादरम्यान या मुलाला दिला जाणाऱ्या सलाईनमध्येच अळी आढळल्याने नाशिकच्या सह्याद्री हॉस्पिटलचा घलतान कारभार पुन्हा एकदा समोर आला आहे. सह्याद्री हॉस्पिटलच्या या जीवघेण्या उपचार पद्धतीविरोधात रुग्णांच्या पाल्यांनी हॉस्पिटल प्रशासनाकडे तक्रारही केली. मात्र मुजोर हॉस्पिटल प्रशासनाने यावर मात्र कोणतंही उत्तर न देता सरकारी कार्यालयांप्रमाणे कागदी घोडे नाचवत वेळ मारून नेल्याचा आरोप या मुलाच्या वडिलांनी केला आहे.